नमस्कार शेतकरी बांधवांनो, महायोजना दूतवर तुमचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, मागेल त्याला सोलार याविषयीचे आपण बरेचसे व्हिडिओ आपण बघत असतो. त्याचबरोबर आज सुद्धा एक मागेल त्याला सोलारमध्ये वेंडर ॲड झालेला आहे. त्यामध्ये KSB ही कंपनी ॲड झाली आहे. ही KSB company add झाल्यानंतर आपण बघितलं की लगेच 10 मिनिटामध्ये मागेल त्याला सोलार या वेबसाईटचा सर्व्हर डाऊन झाला आहे आणि तेव्हापासून अद्याप तरी ही वेबसाईट चालू झालेली नाही. आता ही वेबसाईट डाऊन होण्याचं बरेचसे कारण आहेत. मागील बऱ्याच दिवसापासून आपण बघत आहोत, मागेल त्याला सोलार या योजनेमध्ये अनेक शेतकऱ्यांनी फॉर्म भरल्यानंतर पेमेंटसुद्धा केले आहे. पेमेंट करून त्यांचे फॉर्म मंजूर झाले आहेत आणि फॉर्म मंजूर झाल्यानंतर ते हे शेतकरी लोक वेंडरच्या प्रतीक्षेमध्ये होते. त्यातच आज दुपारी KSB ही कंपनी ॲड झाली आहे आणि बऱ्याच शेतकऱ्यांना ही कंपनी निवडायची होती आणि ज्या कोणाला ही कंपनी निवडायची नव्हती त्या लोकांनी सुद्धा या वेबसाईटवर येऊन कोणती कंपनी ॲड झाली हे बघितलंय. सर्वांनी एकत्रित गर्दी केल्यामुळं दुपारच्या वेळेस ही वेबसाईट डाऊन झाली आहे आणि अद्यापपर्यंत ही वेबसाईट चालू झाली नाही. तर शेतकरी मित्रांनो, अद्याप तरी या वेबसाईटबद्दल अधिकृत अशी काही माहिती मिळाली नाही आहे की ही वेबसाईट नक्की कधी चालू होईल. तरी काही लोकांकडून असं सांगण्यात येतं की ही वेबसाईट आज रात्रीला चालू होऊ शकते. आज रात्री 10 नंतर चालू झाल्यानंतर आपण ज्या कोणाला KSB ही कंपनी निवडायची आहे ती कंपनी ते निवडू शकतात. तर KSB या कंपनीविषयी आपण थोडक्यात माहिती बघितली आहे. कंपनीचं मुख्यालय नाशिकला आहे. KSB कंपनीचे पंप याचा रिव्ह्यू आपण घेतलेला नाही आहे, तरी शेतकऱ्याच्या माध्यमातून सांगण्यात येतं की पंप व्यवस्थित आहेत, चांगले आहेत आणि KSB ही कंपनी स्वतः पंप आणि त्याचं कंट्रोल बनवते, फक्त जे सोलार पॅनेल आहेत त्यांचे आउटसोर्सिंग करते. तसंच KSB हा पंप मोबाईलवर ऑन ऑफ करता येतो अशी आपल्याला शेतकऱ्याकडून माहिती मिळालेली आहे. आज आपल्याला जर यापेक्षा अधिक काही माहिती या KSB पंपाविषयी असेल तर नक्कीच आम्हाला कमेंटमध्ये कळवा. आपल्याकडे जर KSBचा पंप बसला असेल ते सुद्धा आम्हाला कळवा. लवकरच आपण KSB या पंपाचा रिव्ह्यू आपल्या चॅनलवर अपलोड करणार आहोत आणि जर इतक्या एका तासामध्ये जर ही वेबसाईट चालू झाली तर त्याचा सुद्धा व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर अपलोड करणार आहोत. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांना KSB ही कंपनी निवडायची आहे त्यांनी काही वेळाने एकदा ट्राय करावं की ही वेबसाईट चालू झाली आहे का, आणि ही वेबसाईट चालू झाल्या झाल्यास आपण नक्कीच व्हिडिओ आपल्या चॅनलवर टाकणार आहोत. त्यासाठी तुम्ही जर आमच्या महायोजना दूत या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून मागेल त्याला सोलार या योजनेविषयीचे, शासकीय योजनेविषयीचे व्हिडिओ आपण या चॅनलवर अपलोड करत असतो ते लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि माहिती आवडली असेल तर हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांसोबत शेअर करा. धन्यवाद.